नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे परिपत्रक, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे? उपसचिव, ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यास प्रती दिलेली आहे आणि काय म्हटलं विषय आहे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करायच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत उपरोक्त विषयांकित मागणीबाबत निवेदन या विभागास प्राप्त होत आहेत. शासन निर्णय 21 जून 2023नुसार जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी. बघा, 21 जून 2023 शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की बा जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना रिक्त जागी समुपदेशनाद्वारे बदली देण्यात यावी असं म्हटलेलं आहे. नवीन शिक्षक भरती सुरू झाली असून जे शिक्षक जिल्हांतर्गत बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना समुपदेशनाद्वारे बदली प्रक्रिया राबवण्याबाबत आदेशित करावं अशी मागणी उक्त निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शासन निर्णय दिनांक 21 जून 2023मध्ये अनुक्रमांक 2नुसार कारवाई होत नसल्याबाबत या विभागास अनेक लेखी व मौखिक तक्रारी प्राप्त आहेत. जिल्हा परिषदेअंतर्गत नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबतच्या सुधारित अटी ग्रामविकास विभागाच्या संमतीने दिनांक 21 जून 2023च्या शासन निर्णयाद्वारे विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामधील नमूद अनुक्रमांक 2नुसार आवश्यक ती कारवाई करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी आपल्या सर्व निर्देशित करण्यात यावं हे विनंती. तर बघा, 21 जून 2023नुसार आता या निवेदनावर अशी मागणी केली की 21 जून 2023नुसार बदली प्रक्रिया राबवावी आणि समुपदेशनाद्वारे जी बदली होणार आहे त्या संदर्भात हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.